अमरावतीतून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अमरावतीत बिस्किट पुड्यातून चक्क अळ्या आढळल्या आहेत. नारायण कराडे यांच्या घरी हा प्रकार घडला आहे. नारायण यांनी अमरावती शहरातील डी मार्टमधून बिस्किट खरेदी केली होती. घरी आल्यानंतर बिस्किट उघडताच त्यातून अळ्या बाहेर पडल्या होत्या. ग्राहकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी आता नारायण यांनी केली आहे. याच डीमार्टमधून दररोज हजारोंच्या संख्येने ग्राहक हे किराणा साहित्य खरेदी करत असतात. मात्र याच ग्राहकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार डीमार्ट करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. आता अन्न व औषधी प्रशासन या गंभीर विषयाची दखल घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
आज मी अकरा एक दोन हजार पंचवीसला डीमार्टमधून पाच हजार साठ रुपयाचा किराणा आणला. त्यामध्ये ओरिओ बिस्किट पण आहे. त्या त्याच्यासोबत मी बिल बिल पण दाखवत आहे. माझ्या मुलांनी तो बिस्किटचा पुडा फोडला, त्यामध्ये अळी आढळलेली. कृपया करून अशी अळी जर आढळली ते मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी पूर्ण घातक आहे. तरी याची सर्वनिशा चौकशी व्हावी अशी माझी गव्हर्मेंटला विनंती आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.